चित्रपटामध्ये हिरो आपल्या प्राणांची पर्वा न करता लोकांचे प्राण वाचवताना आपण पाहिलंय, पण तो सिनेमा असतो, आउट घटकेचं ते मनोरंजन असतं. मात्र आपल्या देशासाठी कशाचीही पर्वा न करता आपले प्राण देणारे भारतीय सैनिक हेच खरे हिरो आहेत असं म्हणायला हरकत नाही, नाही का? कारण त्यांनी केलेल्या ॲक्शनला रेटेक नसतो आणि ते एंटरटेनमेंटसाठी सुद्धा नसतं. त्यामुळे आपल्या जीवाची बाजी लावून आपल्या मुलखासाठी लढणारे भारतीय सैनिक हेच खरे हिरो आहेत. अशाच एका हिरोने आपल्या कुटुंबाचा आणि इतर कसलाही विचार न करता मृत्यूला कवटाळलं होतं. shahid captain anshuman singh. नुकतंच या हिरोला मरणोत्तर kirti chakra देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी त्याच्या वीरपत्नी स्मृती सिंग यांनी माध्यमांना दिलेली मुलाखत प्रचंड व्हायरल झाली. ती मुलाखत बघताना तुमच्या आमच्या देशभक्तांच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. पण काय झालं होतं नेमकं? कशामुळे shahid captain anshuman सिंगांना हुतात्म्य आलं? स्मृती सिंग त्यांच्याबद्दल नेमकं काय म्हणाल्या, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी लष्कर आणि निमलष्करी दलातील 10 जवानांनी दाखवलेल्या शौर्याबद्दल त्यांना kirti chakra आणि शौर्यचक्र देऊन सन्मानित केलं. यामधील 7 जणांना मरणोत्तर सन्मानित करण्यात आलं आणि यामध्ये कीर्तिचक्राने सन्मानित करण्यात आलेल्या सैनिकांपैकी shahid captain anshuman singh यांचाही समावेश होता. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडून हा सन्मान घेण्यासाठी त्यांची वीरपत्नी स्मृती सिंग आणि त्यांच्या आई आल्या होत्या. मध्यमवर्गीय कुटुंबातील अंशुमन यांची 12वी नंतर पुण्यातील आर्म फोर्स मेडिकल कॉलेजमध्ये निवड झाली. तिथून MBBS केल्यानंतर captain Anshuman Singh army medical फोर्समध्ये रुजू झाले. आग्रा मिलिटरी हॉस्पिटलमध्ये प्रशिक्षण घेतल्यानंतर अंशुमन यांची तैनाती झाली. ते काश्मीरच्या पूंछ सेक्टरमध्ये तैनात असलेल्या बटालियनचे वैद्यकीय अधिकारी होते. त्यानंतर त्यांची सियाचीनमध्ये बदली झाली होती. इथे कर्तव्यावर असतानाच 19 जुलै 2023 हा त्यांच्यासाठी आणि या देशासाठी काळा दिवस ठरला. त्या दिवशी सकाळी siachen glacier मध्ये भारतीय सैन्यांच्या अनेक तंबूंना आग लागली आणि यावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत असतानाच captain anshuman singh शहीद झाले. त्यांनी अनेक कुटुंबांचे प्राण वाचवले, पण स्वतः मात्र आपल्या प्राणांची आहुती दिली. भारत सरकारने त्यांना kirti chakra पुरस्कार देऊन सन्मानित केलं. त्यावेळी त्यांच्या वीर पत्नी कीर्ती सिंग यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. त्या म्हणाल्या, कॉलेजच्या पहिल्या दिवशीच आमची भेट झाली होती. मला नाट्यमय असे काही सांगायचं नाही, पण पहिल्या नजरेतच आमचं प्रेम जुळलं. त्यानंतर एका महिन्यात त्यांची आर्म फोर्स मेडिकल कॉलेजमध्ये निवड झाली. तो खूपच हुशार होता. एका महिन्याच्या भेटीगाठींच्या बळावरच पुढची 8 वर्ष आम्ही परस्परांपासून दूर राहून काढली. त्यानंतर आम्ही लग्न करण्याचा निर्णय घेतला.
Anshuman Singh यांच्या अपघाताच्या 5 महिने आधी म्हणजे 10 फेब्रुवारी 2023 रोजी लग्न झाले होते. दुर्दैवाने लग्नानंतर 2 महिन्यातच त्यांची सियाचेन येथे नियुक्ती झाली. 18 जुलै 2023 रोजी आम्ही बराच वेळ फोनवर बोललो. आम्ही आमच्या आयुष्यातील पुढील 50 वर्ष कशी असतील यावर चर्चा केली आणि आम्ही घर खरेदी करण्याबद्दल बोललो. 19 जुलैला आम्हाला एक फोन आला आणि आम्हाला कळालं की अंशुमन आता आमच्यात राहिले नाहीत. पहिले 7 ते 8 तास आम्हाला विश्वासच बसत नव्हता, कारण असं काही घडेल असं वाटलंच नव्हतं. काही वेळाने मी स्वतःला सावरलं, पण आता माझ्या हातात कीर्तिचक्र आहे. लोकांचे परिवार वाचवण्यासाठी अंशुमन यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. अशा या महान वीराचं बलिदान आपला भारत देश कधीच विसरणार नाही. त्यांनी आपलं कर्तव्य पार पाडताना स्वतःची, आपल्या कुटुंबाची पर्वा न करता देशासाठी बलिदान दिलं. अशा या महान वीराला सत्ते पे सत्ताचा सलाम आणि विनम्र अभिवादन.